याची फुलं नवीन आलेली आहेत, नवीन फुलं उमलली आणि आता याला टोमॅटो आलेली आहेत. ती काकड्या निघाल्या ते मी तुम्हाला दाखवते. ती ग्रो झालेली आहे. आज मी हे सगळं हार्वेस्ट करणार आहे. हॅलो, हाय सर्वांना. तर आज मी माझ्या गार्डनचा नवीन update देणार आहे तुम्हाला. तर आज मी तुम्हाला हे तुमच्यासोबत शेअर करणार आहे की काय ग्रो केलं आहे नवीन, आणि मी आज harvesting पण करणार आहे, तर ते पण मी तुमच्यासोबत शेअर करते. तर चला मी तुम्हाला दाखवते काय काय नवीन ग्रो केलं आहे ते. आणि हे बघा, इथे या फुलांच्या बेडमध्ये किती मस्त रंगीबेरंगी झिनियाची फुलं नवीन आलेली आहेत, नवीन फुलं उमललेली आहेत आणि आता काही कळ्या पण आलेल्या आहेत, त्या पण उमलत आहेत. तर मी आता ह्या टोमॅटोच्या बेडमधलं तुम्हाला दाखवते. लास्ट टाईम मी जेव्हा तुमच्यासोबत शेअर केले होते तेव्हा ही टोमॅटोची झाडं खूप छोटी होती आणि त्यांना फुलंच आलेली होती, पण आता त्याला टोमॅटो पण लागलेली आहेत आणि ती झाडं पण माझ्या शोल्डर एवढी ग्रो झालेली आहेत. तेही बघा, छोटी छोटी टोमॅटो लागलेली आहेत, अजून पिकायची आहेत पण हिरवी हिरवी टोमॅटो छोटी काही मोठी अशी लागलेली आहेत. हा टोमॅटो बघा. आणि इकडे भेंडीची झाडं आहेत, ती पण मोठी झालेली आहेत. इकडे जे मी तुम्हाला पालेभाज्याच्या बेडमध्ये दाखवलेलं होतं की कोथिंबीर आणि ही चवळी माठ, मी इथली पालक काढून टाकले आणि चवळी माठच ठेवलं आहे, कारण त्या म्हणजे चवळी माठाला थोडासा ग्रो करायला. तर ही बघू शकता किती ग्रो झालेली आहे. आज मी हे सगळं हार्वेस्ट करणार आहे आणि मी तुम्हाला दाखवेन पण ही किती भाजी निघाली ती. आणि हे इकडे हा दुधाचा वेल पण खूप मोठा झालेला आहे आणि याला पण छोटी छोटी दुधी लागलेली आहेत. आणि इकडे पाठीमागे मी तुम्हाला दाखवते, हे बघा काकड्यांच्या वेलाला पण काकड्या आलेल्या आहेत मोठ्या मोठ्या. ह्या आज मी सगळ्या काढणार आहे. किती काकड्या निघाल्या ते मी तुम्हाला दाखवते. हे बघा किती काकड्या आलेल्या आहेत. आणि सगळी जे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत शेअर केलं होतं त्याच्यापेक्षा सगळे वेलांची वेलं खूप ग्रो केलेली आहेत आणि त्यांना फळं पण लागलेली आहेत. आता आपण ही काकड्यांची harvesting करूया. किती काकड्या निघतात ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तुम्ही बघू शकता किती मोठ्या मोठ्या काकड्या आहेत. ही दुसरी, दिसते. त्याच्यानंतर इथे पण एक आहे. तर बघा मी किती काकड्या हार्वेस्ट केल्या आहेत. 3, 4, 5, 6 आणि 7 काकड्या निघाल्या आहेत आज. आणि आता मी चवडी माठ हार्वेस्ट करायला चालले. चला, आता मी चवडी माठ हार्वेस्ट करते. आता इथे संध्याकाळ झालेली आहे आणि कधी ही चवडी माठ हार्वेस्ट करताना फक्त वरवरची कट करून किंवा हाताने खुटून काढायची, म्हणजे ती परत ग्रो करते. हा जेव्हा असा बी येतो चवडी माटेला तेव्हा हा असा हाताने जर तुम्हाला गरजेचा नसेल किंवा काढायची नसेल भाजी तर हा फुटून काढायचा, म्हणजे त्या भाजीला परत पालवी, नवीन पालवी फुटते. जर हा बी काढला नाही तर मग पानं येणं कमी होतात आणि मग सगळीकडे बीच येतो. म्हणून हा जर गरजेचा नसला तर मग हा असा काढून फेकून द्यायचा, म्हणजे नवीन पालवी फुटते चवडी माटेला. एवढी चवडी माठ काढलेली आहे तरी परत ही एवढी उरलेली आहे, पण मला उद्या एवढी गरजेची आहे, मी तेवढीच काढली. परत लागली की मी नंतर फ्रेश काढेन. आणि इकडे कोथिंबीर पण खूप ग्रो झालेली आहे, ती पण मी रोज मला जेवढी फ्रेश लागते तेवढीच मी काढते. तर आज मी हे सगळं हार्वेस्ट केलेलं आहे, चवडी माठ आणि ह्या काकड्या. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला ते तुम्ही नक्की सांगा आणि माझ्या गार्डनचा नवीन update तुम्हाला कसा वाटला आणि समोरही मी तुमच्यासोबत शेअर करत राहीन. आता दुध्याला पण काही दिवसांनी दुधी येतील, ते पण मी हार्वेस्ट करताना तुमच्यासोबत शेअर करेन. तर तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.